नमस्कार सर्वांना, उत्तुंग भरारी या चॅनलवरती पोषण ट्रॅकरच्या नवीन माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोषण ट्रॅकर ॲपमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे, त्या संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तर तत्पूर्वी सर्वांना चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचं जो बटन असतो, बेल आयकॉन असतो, त्याला क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अंगणवाडी संदर्भातले नवीन अपडेट्स, पोषण ट्रॅकरवरील प्रशिक्षण, तसेच नवीन शासन निर्णय GR आणि सरळ सेवा जाहिरात, सरळ सेवा नोकरी जाहिरात या संदर्भातली सर्व माहिती या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळते. तर चला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी चॅनलवर नवीन असणारे आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला उत्साह येतो, अशा सर्व माहितीतले, सर्व संदर्भातले माहितीतले व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक्स असणं फार आवश्यक आहे. तर चला आजच्या या माहितीमध्ये व्हिडिओमध्ये काय आहे ते पाहूया. तर पोषण ट्रॅकर ॲप हा एक मागं 2 दिवस झालं तो नवीन अपडेट 24.5 आलेला होता, तो चालत नव्हता. आता परत नवीन काल आलेला आहे, नवीन अपडेट आलेला आहे. तुम्ही ते दिनांक पण पाहू शकता, 26 जुलैचा हा अपडेट आहे. आपण अपडेट करून घ्यायचा प्ले स्टोअर ॲपमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करून घेऊया. स्लो चालत आहे, अपडेट होत आहे, वेट करा. तर ॲप पूर्णपणे अपडेट झालेला आहे. त्यातले बदल पाहूया काय काय आहेत ते. आता अपडेट झाल्यानंतर ओपन म्हणून आलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यानंतर हे जे लास्ट अपडेट म्हणून 26 जुलैचा अपडेट तुम्ही ते पाहून घ्या. आणि जास्त काय बदल झालेले नाही, दोनच झालेत, 1 आणि 2. परत काय बदल आहे ते पाहूया. तर तो बदल आहे hot fixed for login issue. जो आपण 1 नंबरचा बदल आहे hot fixed for login issue, म्हणजे जे लॉग इन करत असताना अडचण येत होती 24.5नुसार अपडेटनुसार, तर ती अडचण आता दूर झालेली आहे. आता तुम्ही सहज तुमचा पोषण ट्रॅकर ॲप हा प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून लॉग इन केला की तो सहज लगेच अपडेट होणार आहे, लॉग इन होणार आहे. तर 2 नंबरचा बदल आहे remove to additional roles feature form supporting supervision. तर ही जे फीचर आहे, हा जो फीचर आहे ना, तो सुपरवायझर मॅडमच्या ह्याच्यामध्ये तो दिसत होता, तो आता काढून टाकण्यात आलेला आहे, तर रिमूव्ह करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे अशा 2 प्रकारे बदल झालेले आहेत. तर सर्व ताईंनी पोषण ट्रॅकर ॲप हा प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्या. आणि तुमचं आता पाहूया ओपन करून.
तुम्ही पाहू शकता, लगेच लॉग इन केल्या केल्या लॉग इन झाला आणि तो कुठलाच अडचण आली नाही. असं तुम्ही अपडेट करून घ्या, तुमचाही लगेच पोषण ट्रॅकर ॲप लवकर लॉग इन होईल. तर आजच्या माहितीमध्ये तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली? तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आणि सर्व संदर्भातले GR, नवीन शासन GR ह्या सर्व संदर्भातल्या माहितीसाठी चॅनलवर नवीन असणाऱ्या प्रत्येक जणांना आणखीन एकदा विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला उत्साह येतो. माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं फार आवश्यक आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.